नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती लवकरच एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. या नव्या मालिकेतून आपल्याला नवी जोडीसुद्धा एक पाहायला मिळणार आहे. तसेच या नव्या मालिकेमधून मराठीतली प्रसिद्ध अभिनेत्री sayalisanjeev ही कमबॅक करताना आपल्याला दिसणार आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरती लवकरच स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा 2025 हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये आपल्याला नवनवीन मालिकेंची घोषणा सुद्धा होताना दिसणार आहे. यामध्येच आता मराठीतली प्रसिद्ध अभिनेत्री sayalisanjeev हिची नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. तसेच सायलीच्या मालिकेत तिच्यासोबत मराठीतला प्रसिद्ध अभिनेता चेतन वडनेरे हा सुद्धा दिसणार आहे. स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्यामध्ये आपल्याला सायली व चेतन यांचा डान्स परफॉर्मन्स सुद्धा पाहायला मिळणार आहे. तेव्हाच नव्या मालिकेची घोषणा सुद्धा होताना आपल्याला दिसेल. सायली व चेतन यांची नवी जोडी प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्यामुळे प्रेक्षक खूपच खुश झालेले आहेत. यांनी यांच्या नव्या मालिकेचे येणारे स्टार प्रवाहावरती आता कोणती जुनी मालिका बंद होईल हे पाहणं खूपच रंजक असेल. तर मित्रांनो, तुम्हाला सायली व चेतन यांना एकत्र मालिकेत पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.